चला, 1 किलो गाजराचा हलवा बनवूया. आता खिसून घेण्याची प्रोसेस काय दिसली नाही, कारण नवरोबाने खिसून घेतलेत गाजरं व्हिडिओ काढायच्या आधीच बरं का. गाजराचा हलवा बी बनवायला घेतला होता, पण म्हटलं राहू द्या, मागच्या वेळेस सपक झार बनवला होता. आपल्याला कसं गोड एकदम परफेक्ट लागते आणि जबरदस्त गोड असेल तरच हलवा खायला मजा येते, बरोबर की नाही? माझ्या नवरोबाचं स्पष्ट मत आहे, जे स्वतःला आवडतंय ते बनवायला बी आलं पाहिजे. तुमचं यावर काय मत आहे नक्की सांगाल बरं का. 1 किलो गाजराला इथं सुरुवातीला 2 मोठे चमचे तूप टाकलं, त्याच्यामध्ये गाजर आधीच परतून घेतले चांगले, मग दूध घालायचं आणि दुधामध्ये ड्रायफ्रूट तुम्हाला जे आवडते ते घालायचे बरं का. आणि मला हे ना कसले मऊ झालेले आवडतात म्हणून मी शेवटी घालत नाही, शिजवतानाच घालते. मग याच्यामध्ये बघा अर्धा लिटरच्या थोडंसं वरती दूध घालून शिजवून घेतला आणि शेवटी साखर घातली. आता अर्धा किलोचा डबा आहे साखरेचा, त्याला थोडासा कमी होता अर्धा किलोला, एक 350 ग्रॅम तरी साखर असणार बरं का. 1 किलो गाजराला एवढी साखर लागतेच हो. लगेचच असा गरम गरम खाऊन बघितला, एक नंबर झाला होता. आणि मग हे मैत्रिणींना व्हॉट्सअपवरती फोटो पाठवायचे होते ज्वेलरीचे, तर त्यांना क्लिअर आले नव्हते लाईव्हमध्ये, तर त्यांना पाठवले आणि मग असं बोटनिकल गार्डनला फिरायला गेलो होतो. अशी गेली रविवारची सुट्टी. चला बाय बाय.